नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त खूप सोपे व सुंदर भाषण. साधी राहणी, उच्च विचारश्रेणी, सत्य अहिंसेचे नित्य पुजारी, बापू तुम्ही दाखवली उपोषणाची ताकद भारी. आदरणीय प्रमुख अतिथी, शिक्षकवृंद आणि माझ्या सर्व बालमित्रांनो, आज 2 ऑक्टोबर आपण सर्व महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी, ज्यांना आपण प्रेमाने बापू म्हणतो, यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. गांधीजींनी आपले संपूर्ण आयुष्य सत्य, अहिंसा आणि शांततेच्या मूल्यांवर आधारित केले. त्यांचा जीवनमार्ग आणि तत्त्वज्ञान केवळ भारतापुरता मर्यादित न राहता जगभरात प्रेरणादायी ठरला आहे. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अहिंसेचा अवलंब करून ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा दिला. गांधीजींचे सत्याग्रह हे तत्त्वज्ञान खूप प्रभावी ठरले. त्यांच्या मते अन्यायाविरुद्ध लढताना कधीही हिंसाचाराचा वापर करू नये आणि सत्याचा मार्ग सोडू नये. या तत्वावर आधारित असलेली त्यांच्या नेतृत्वातील चळवळ भारताच्या स्वातंत्र्याच्या दिशेने निर्णायक ठरली. दांडी मार्च हा त्यांचा एका प्रमुख सत्याग्रहाचा भाग होता, ज्यामुळे त्यांनी ब्रिटिशांच्या मिठावरील कराविरुद्ध संघर्ष केला. गांधीजींनी आपल्या जीवनातून स्वावलंबनाचा महत्त्वपूर्ण संदेश दिला.
त्यांचे खादी वापरणे आणि स्वदेशी चळवळ यावर भर देणे हे त्यांच्या आत्मनिर्भरतेच्या तत्त्वज्ञानाचे उदाहरण होते. त्यांच्या या विचारधारेने देशातील लाखो लोकांना प्रोत्साहित केले. महात्मा गांधींनी केवळ स्वातंत्र्य मिळविण्याचे ध्येय ठेवले नव्हते, तर त्यांनी एक चांगले आणि समानतावादी समाज निर्माण करण्यासाठी ही आपले प्रयत्न केले. जातीभेद, अस्पृश्यता आणि धार्मिक संघर्षाविरुद्ध त्यांनी आपले विचार मांडले आणि काम केले. गांधीजींचा आदर्श म्हणजे साधेपणा, त्याग आणि समाजसेवा. आज आपण त्यांच्या तत्त्वज्ञानाचे अनुसरण करताना एक शांत, अहिंसक आणि न्यायपूर्ण समाज घडविण्याचा प्रयत्न करायला हवा. त्यांच्या जीवनाचे विचार आणि शिकवण आपल्यासाठी सदैव प्रेरणा देणारे आहेत. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.